कोलकाता येथील डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी संजय रॉयच्या घराची सीबीआयच्या पथकाने झडती घेतली आहे. यावेळी त्यांना संजय रॉयच्या कपाटात काही फोटो सापडले. नेमका काय आहे सर्व प्रकार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कोलकाता येथील RG car medical कॉलेजमधील ज्युनियर डॉक्टरवर अत्याचार आणि हत्येच्या प्रकरणाने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील आरोपी Sanjay roy यांच्याबाबत दररोज काही ना काही नवीन बातम्या समोर येत आहेत. आता संजय रॉयने आपल्या जबाबावरून पलटी मारलेली आहे. मी निर्दोष आहे, मी काहीही केलेलं नाही असं तो म्हणाला. तसेच आता तो पॉलिग्राफ चाचणीसाठी देखील तयार झाला आहे. आता सीबीआयला संजय रॉयच्या घरूनही काही पुरावे सापडले आहेत. दुसरीकडे सीबीआयने या प्रकरणाचा तपास आणखी तीव्र केला असून संजय रॉयच्या विरोधात पुरावे गोळा केले जात आहेत. त्यानंतर सीबीआयचे पथक Sanjay roy यांच्या घरी पोहोचले आणि त्यांच्या आईचीही चौकशी केली. कोलकाता प्रकरणानंतर आता संजय रॉयच्या घराची आणि त्याच्या कुटुंबाची संपूर्ण देशात चर्चा आहे. संजय लहानपणापासूनच भवानीपूर येथील एका खोलीत राहायचा. जेव्हा सीबीआयचे पथक तेथे पोहोचले तेव्हा त्याच्या परिसरातील नागरिक तेथे जमले. सीबीआयने संजय रॉयच्या घराची झडती घेतली. तेव्हा सीबीआयच्या पथकाने त्याच्या कपाटाची झडती घेतली तेव्हा त्यातील कपडे बाजूला केल्यानंतर त्यांना त्या कपड्याखालून काही फोटो सापडले आहे. पथकाने त्या फोटोचीही तपासणी केली, पण त्यामध्ये त्यांना काहीही सापडून आलं नाही. त्यानंतर सीबीआयने संजय रॉयच्या आईचे जबाबही नोंदवला. संजयच्या घरात आणखी काही पुरावा सापडतो का यासाठी सीबीआयच्या पथकाने त्यांच्या घराची झडती घेतली. ज्या सेमिनार हॉलमध्ये ज्युनियर डॉक्टरसोबत अत्याचार आणि हत्येची घटना झाली त्या सेमिनार हॉलच्या दाराची कडी ही आतून तुटलेली होती. त्यामुळे कोणीही त्या सेमिनार हॉलमध्ये ये जा करू शकत होतं. त्यामुळे संजयला सेमिनार हॉलमध्ये जाण्यास काहीही अडचण आली नाही. पण कुठलाही अडथळा न येता हा गुन्हा कसा पार पडला याबाबतचा तपास सीबीआय करत आहे. गुन्हा घडत असताना कुठल्याही प्रकारचा अडथळा होऊ नये यासाठी सेमिनार हॉल बाहेर कोणाला लक्ष ठेवायला उभं करण्यात आलं होतं का याचाही तपास सीबीआयकडून केला जात आहे. तसेच जेव्हा हा गुन्हा घडला तेव्हा ज्युनियर डॉक्टरने स्वतःला वाचवण्यासाठी आरडाओरड केला असेल, पण हा कोणालाच तिचा आवाज का गेला नाही याबाबतही सीबीआय आश्चर्य व्यक्त करत आहे. या पुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.